चहा करतो. त्या शेवकीला वाटलं का आता आईला ऐकायला घेतलं ना, आई असे म्हणत आहे, नाही आई म्हणते मीच मांडतो. आई म्हणते तुम्ही माझ्या मुली आहात. आई मुलीसाठी चहा करू शकते, मुलीला देऊ शकते. स्वतः आपल्या वाराणसी आईने चहा मांडून शेवकिनीला दिलं. आपली किती महान वाराणसी आई आहे. आपल्याला आईला आईनं किती आपल्यासाठी केलं. बाबा तर सेवकाला मार्गदर्शन करायचे किंवा एखाद्या वेळेस रागवायचे सुद्धा, पण आई त्या सेवकांना समजावायची, बेटा तू आज जा, आज बाबा रागात आहे, तू बाबाच्या शब्दाचा राग मानू नको, उद्या तू परत ये, असं आई वेळोवेळी सेवकांना सांगायची. आईनं शेवटपर्यंत साथ दिलं. साथ देऊन तुमच्या आमच्या दुःखी लोकांसाठी आईनं आपलं आयुष्यसुद्धा बाबांना दिलं. कारण आईला वाटत होतं का माझी गरज सेवकांना नाही आहे, सेवकांना गरज बाबाची आहे. बाबा राहतील, दुःखी लोकांना मार्गदर्शन देतील, ह्या मार्गाचा प्रचार प्रसार होईल, लोकांचे जीवन सुखमय करेल. एवढं आपल्या आईनं केलं म्हणून आपण आई आपली आई आयुष्य देऊन गेल्या, म्हणून आपण आईचं वर्षातून एकदा हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतो आणि आपण त्यांच्या दिवशी कार्यक्रम करून चांगला सोहळा करतो. आता आपल्या आईनं आयुष्य दिलं नसतं, सुवासीन गेल्या नसत्या, तर आपण आईच्या याच्यावर कार्यक्रम करू शकत नव्हतो. एवढे आपलं हे काय आहे, वेळ भरपूर होत आहे म्हणून मी आपले इथं दोन शब्द संपित आहे. मी सगळ्या सेविकांना अशी सूचना देत आहे की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या गाणगापूर परिसरामध्ये तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीसला हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला आहे दुपारी बारा वाजता. तर सगळ्या सेवकांनी यावे अशी मी सगळ्या सेवकांना विनंती करतो. येथेच माझे दोन शब्द मी पूर्ण करतो. सगळ्यांना माझा नमस्कार. बाबा हनुमानजी, बाबा जुमदेवजी, वंदन करते तुम्हाला, कैलाजीचं नाव घेते, अखंड सौभाग्य द्या मला.
फारच छान काकू, आम्हाला अनुभवातून मार्गदर्शन दिल्याबद्दल तुमचे आभारी आहे. बघा, दिलं नसतं तर आपल्या शेवकिनीला आज ह्या हळदी कुंकवाचा सोहळा लाभला नसता, असं काकू आपल्याला सांगून गेल्या. जग या जगण्या यायला कारण आहे स्त्री, या जगण्या यायला कारण आहे स्त्री, नात्यामधलं गुंफण आहे स्त्री, नात्यामधलं गुंफण आहे स्त्री, सर्व सर्वथान जगाला मिळालेला वरदान आहे स्त्री, सर्वथान या जगालेला जगाला मिळालेला वरदान आहे स्त्री. झिजणार नाही, दरवळणार नाही केव्हाही, चंदनासारखी झिज यातील चंदन आहे स्त्री. अशी ही आमची वाराणसी माऊली आम्हाला चंदनासारखी झिजून जाणारी आपल्या आम्हाला हळदी कुंकवाचा हा मान सोहळा हा देऊन गेलेली आहे. अशी आमची वाराणसी आई जगात कीर्ती त्यांची खूप अजरामर आहे.